नमस्कार मित्रांनो, शेतकऱ्यांना वारंवार मुदतवाढ देऊनही वेगवेगळ्या कारणामुळे ई पिक पाहणीची आकडेवारी पन्नास टक्क्याच्या पुढे गेलेली नसल्याने राज्य शासनाने आता महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. ई पिक पाहणी न केलेल्या शेतकऱ्याच्या शेतात सहाय्यकांना पाठवून राज्य शासनाकडून ई पिक पाहणी पूर्ण केली जाणार आहे. त्यानुसार तीस ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के पिक पाहणी पूर्ण करण्याचे शासनाने ठरवलेले आहे. यंदाच्या खरीप हंगामासाठी शेतकऱ्यांना स्वतः ई पिक पाहणी करण्यासाठी एक ते तीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत मुदत देण्यात आली होती. त्यानंतर आधी वीस सप्टेंबर आणि नंतर तीस सप्टेंबर पर्यंतची ही मुदत वाढ वाढवण्यात आली होती. मात्र ही अंतिम मुदत संपल्यावरही अनेक शेतकऱ्यांना ई पिक पाहणी नोंदवता आली नाही. ॲप व्यवस्थित न चालणे, सर्व्हर डाऊन असणे, अतिवृष्टी, पूर परिस्थिती व अन्य नैसर्गिक आपत्तीमुळे अनेक शेतकरी वेळेवर वेळेवर आपली पीक पाहणी पूर्ण करू शकलेले नाहीत. विविध शासकीय योजनांचा लाभ शासन तसेच विमा कंपन्याकडून दिला जाणाऱ्या नुकसान भरपाईसाठी सातबारा उतार्यावर पीक पेरा नोंदवणे आवश्यक आहे. तसेच केंद्र शासनाच्या ॲग्रीस्टॅक या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत राज्यातील पिकाच्या लागवडीखालील क्षेत्र, पीक पेरणीचा तपशील आणि पीक कापणीचा अहवाल यासारखी सर्व माहिती केंद्र सरकारला देणे राज्य शासनावर बंधनकारक आहे. याच अनुषंगाने राज्यातील शंभर टक्के क्षेत्राची ई पिक पाहणी पूर्ण करण्याचा निर्णय राज्य शासनाने घेतला आहे. त्यानुसार एक ऑक्टोबरपासून विशेष मोहीम सुरू करण्यात आली असून तीस ऑक्टोबरपर्यंत शंभर टक्के पीक पाहणी पूर्ण करण्याचे शासनाने ठरवले आहे. त्याअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना विविध कारणामुळे आपल्या क्षेत्रातील पीक पाहणी नोंदवता आली नाही त्यांच्या शेतात जाऊन सहाय्यकामार्फत नोंदणी पूर्ण केली जाणार आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांची पीक नोंदणी अद्याप बाकी आहे त्यांनी आपल्या गावातील संबंधित सहाय्यकाशी संपर्क साधून ई पीक पाहणी करून घ्यावी असे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे. या प्रक्रियेसाठी आणि ही प्रक्रिया यशस्वी करण्यासाठी सहाय्यकांना आता दिल्या जाणाऱ्या प्रोत्साहनपर मानधनात यंदाच्या खरीप हंगामापासून वाढ करण्यात आली असून पूर्वी प्रति प्लॉट पाच रुपये असलेले मानधन आता दुप्पट करून प्रति प्लॉट दहा रुपये करण्यात आले आहे. सहाय्यकाकडून केली जाणारी ही पीक पाहणी पूर्णपणे निशुल्क असून त्यासाठी कोणत्याही शेतकऱ्याकडून पैसे आकारले जाणार नसल्याचे प्रशासनातर्फे कळवण्यात आलेले आहे. धन्यवाद.